आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने समाजाच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर दिनांक 1ऑक्टोबर 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. तसेच यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून त्यांच्या पुतळ्याला जोडे मारण्यात आले व महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाची नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सभापती अशोक पाटील रावीकर, माजी उपसभापती कल्याण पाटील आखरगेकर, गोविंद पाटील खांडेकर, बालाजी पाटील सकनूरकर, पप्पू पाटील वाडीकर, शिवराज पाटील, विकास पाटील धामण गावकर, किरण पाटील, बाळू नाईक, अशोक नाईक, सोमेश दबडे, संगमेश्वर पाटील देवकते, माधव देवकते, मारुती देवमारे रावीकर, डॉक्टर रामराव श्रीरामे, शिवलिंग नाईक, हुल्लपा नाईक, हनुमंत पाटील नरोटे, शिवकुमार इंदे, नामदेव देवमारे, सचिन पाटील खांडेकर यांच्यासह असंख्य धनगर समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी धनगर समाजाच्या विविध मागण्याचे लेखी निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनाला मुखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री लक्ष्मणराव केंद्रे यांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
एक वर्ष झाली आमची फसवणूक केली, आता झालो एकजूट बघा पेटल्या मशाली. एक वर्ष झाली आमची फसवणूक केली, आता झालो एकजूट बघा पेटल्या मशाली. साथ दिली तुम्हा नका करू आमचा घात.